गोकुळाष्टमी निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने एक सप्टेंबरला नवाथे चौकात मोठ्या जल्लोषात दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी अभिनेता चंकी पांडेसह तुषार कपूर यांनी हजेरी लावून हजारो नागरिकांचे मनोरंजन केले. आयोजित दहीहंडीमध्ये पहिली दहीहंडी शिरजगाव कसबा येथील कालभैरव गोविंदा पथकाने अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस सेकंदात हंडी फोडून जल्लोष व्यक्त केला. या हंडी स्पर्धेत जिल्ह्यातील एकूण अकरा गोविंदा पथकाने सहभाग घेतला.
युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने एक सप्टेंबरला नवाथे चौकात मोठ्या जल्लोषात दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनात युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी केली. या कार्यक्रमात सिने अभिनेता चंकी पांडे, तुषार कपूर, शरद खेडकर यांनी हजेरी लावून हिंदी चित्रपटावर ठुमके देत हजारो तरुणांचे मनोरंजन केलेत. यासोबतच अनेक नृत्य कलाकारांनी सुद्धा सुंदर नृत्य करीत युवक युवती आणि नागरिकांचा उत्साह वाढविला. रील स्टार प्रज्ञा राऊत यांनी सुद्धा हजेरी लावून उपस्थितांचे मनोरंजन केलेत. सायंकाळी दहीहंडी पाहायला शहरातील हजारो नागरिकांनी एकच गर्दी करून जल्लोष व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका नवनीत राणा यांनी उपस्थितांना संबोधित केले. दहीहंडी स्पर्धेत जिल्ह्यातील नामवंत गोविंदा पथकाने सहभाग घेऊन थरारावर थर लावून दहीहंडीला जबरदस्त सादरीकरण करून सलामी दिली. अनेक गोविंदा पथकाने हंडी फोडण्याचा प्रयत्न केला. अखेर सायंकाळी शिरसगाव कसबा येथील कालभैरव गोविंदा पथकाने यशस्वी प्रयत्न करून केवळ एकवीस पॉईंट सदुसष्ट सेकंदात पहिली हंडी फोडली. यात कालभैरव ग्रुप शिरसगाव कसबा, शिवतांडव शिरसगाव कसबा, जय भोले शिरसगाव कसबा, श्री बालसाईनाथ मंडळ चिचफेल, श्री जयकृष्ण मंडळ तारासाहेब बगीचा Amravati, brothers group Ambapeth Amravati, friends group Dhamangaon, Hanuman व्यायाम क्रीडा मंडळ करजगाव, प्रभू श्रीराम मंडळ ब्राह्मणवाडा थडी, हिंद केसरी ग्रुप अमरावती, श्री छत्रपती गोविंदा पथक चिचफेल अमरावती, स्वाभिमान महिला दहीहंडी पथक अमरावती या गोविंदा पथकाने सहभाग घेतला.